घरची हलाखीची परिस्थिती, गॅरेज चालक वडील आणि संघर्षमय आयुष्य, मात्र या सगळ्यांवर मात करत सोलापूरच्या दोन सख्ख्या बहिणींनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या म्हणजे M P S C परीक्षेत यश मिळवलं आहे. संजीवनी आणि सरोजिनी भोजने अशी बहिणींची नावे आहेत. गवळी वस्तीतील आठ पत्र्यांच्या घरात राहत असलेल्या ज्योतीराम भोजने यांनी शिक्षण फक्त पाचवी पर्यंत घेतले. आर्थिक परिस्थितीमुळे पुढे शिकता न आल्याने त्यांनी गॅरेजचा व्यवसाय सुरू केला. कुटुंबाची गरिबी पाहता मुलींचं शिक्षण थांबेल असं वाटत होतं, मात्र संजीवनी आणि सरोजिनी यांनी जिद्द कायम ठेवत बी कॉम पर्यंत शिक्षण पूर्ण केले आणि दोन हजार अठरा पासून M P S C परीक्षेची तयारी सुरू केली. या संघर्षात कोरोना काळात अजून मोठी परीक्षा घेतली. तीन वर्षे परीक्षाच न झाल्याने या दोघी खचल्या होत्या, पण त्यांनी हार मानली नाही. घरात जागा कमी असल्यानं वडिलांचे मित्र ब्रह्मदेव खटके यांनी अभ्यासासाठी घर मोफत दिलं. मावस भाऊ प्रशांत बचुटे यांनी आर्थिक मदत केली. आई रेश्मा आणि आजी तारामती यांनीही त्यांना पूर्ण साथ दिली. त्यामुळे दोघा बहिणींना हे यश मिळवता आलं. एम पी एस सीचा निकाल मंगळवारी रात्री लागला आणि कामगार वस्तीत आनंदोत्सव साजरा झाला. संजीवनी आणि सरोजिनी या दोघींनी मिळून एकूण सहा वेळा मुख्य परीक्षा दिली होती. अनेकदा काही गुणांनी मागे पडावं लागलं, पण त्यांनी जिद्द सोडली नाही. अखेर महसूल विभागात कर सहाय्यक म्हणून निवड झाल्यानं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं. अशा कर्तृत्ववान सोलापूरच्या लेकींना राजनीती न्यूजचा सलाम.